साथियों, इस दिवाली में आपकी डबल दिवाली का काम मैं करने वाला हूं। दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है।
सरकारने केला सोन्यावरील जीएसटी कमी. सोने खरेदीदारांना सरकारकडून मोठं गिफ्ट. दिवाळीमध्ये आता इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं. नरेंद्र मोदींचा मोठा निर्णय. सोन्यावरील जीएसटी कमी होणार. 15 ऑगस्टला केलेली घोषणा, जिची अंमलबजावणी सुरू. दिवाळीला सोन्याचा भाव काय असणार तो आता जाहीर झाला. 15 ऑगस्टला सोन्यावरील जीएसटी कमी करण्याची घोषणा झाली होती आणि त्याची अंमलबजावणी झाली आहे. सोन्याचा नवीन भाव जाहीर. त्यामुळे येत्या काळात सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, तुमच्या घरात लग्न कार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा नवीन भाव जाणून घ्या. कारण की 8 वर्षात पहिल्यांदा भारत सरकारने सोन्यावरील जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतलाय आणि भाव जाहीर केलेत, ज्यामुळे आता ज्यांना खरेदी करायचंय सोनं त्यांना दिवाळीला एक गिफ्ट मिळणार. हजारो लाखो रुपये वाचणार, कारण की सरकारने जाहीर केलंय दिवाळीमध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं. अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. ही माहिती थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टला घोषणा केली होती. 15 ऑगस्टला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जीएसटी कमी करणार. फक्त सोनंच नाही तर सोन्यासोबत 20 वस्तू या देशात स्वस्त होणार. दिवाळीला मोठं गिफ्ट मिळणार. आणि आता तो निर्णय झाला. दिवाळीला सोन्याचे दर काय असणार याची महत्वाची माहिती समोर. सगळ्यात मोठी खुशखबर आहे, सरकार आता जीएसटी कमी करणार आहे. जीएसटी कमी करण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे सोनं प्रचंड स्वस्त होणार आहे. ही खुशखबर फक्त सोन्यापुरती मर्यादित नाही, तर सोन्याबरोबर आणखी 20 वस्तू स्वस्त होणार आहेत. सोनं आणि 20 वस्तू म्हणजे टोटल 21 वस्तू दिवाळीला स्वस्त होणार आहेत. यामध्ये सिमेंट, इलेक्ट्रॉनिक वस्तू, पुस्तकं, वह्या, सायकल, किराणा माल अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. गेल्या 8 वर्षानंतर हा सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय सरकारने घेतलाय. यामध्ये जीएसटी हा अतिशय कमी होणार. सोन्यासहित आणखी 20 गोष्टी, अशा 21 गोष्टींचा भाव कमी करून सरकार दिवाळीला मोठं गिफ्ट देणार. मग काय असणार sonyacha bhav? 10 ग्रॅम सोनं दिवाळीला किती मिळणार? काय भाव जाहीर झाला? केंद्र सरकारचा जीएसटी, राज्य सरकारचा जीएसटी आणि इतरही वेगळे टॅक्स किती रुपयांनी कमी होणार आणि त्यामुळे दिवाळीला सोनं किती रुपयांनी स्वस्त होणार? ही खुशखबर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टला त्यांच्या भाषणात दिली होती. लगेच एक समिती स्थापन झाली आणि त्या समितीने वेळ न दवडता दिवाळीला होणारा भाव जाहीर करून टाकला. दिवाळीला सोन्याचा भाव काय असणार हे त्यांनी सांगितलं. तसेच कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त होणार याची यादी देखील प्रदर्शित करण्यात आली. आणि आणखी एक आनंदाची बातमी, आता लोक पैसे जमा करून ठेवत आहे. दिवाळीला एकदमच या सगळ्या वस्तू सोनं देखील खरेदी करणार. सोन्याची खरेदी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. नाशिकमधला सराफा बाजार, पुणे सराफा बाजार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या सराफा बाजारामध्ये एक प्रकारचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालं, कारण जो भाव जाहीर झालाय त्यामुळे सोन्याचे विक्रेते तसेच ग्राहकामध्ये प्रचंड उत्सुकता लागली. लोक आता वाट पाहत आहेत दिवाळी कधी येईल, कारण की पहिल्यांदाच हा भाव इतक्या आधी जाहीर झालाय. 8 वर्षात पहिल्यांदा जीएसटी कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. जो भाव असणार आहे तो काय असणार आहे, किती रुपयांना 10 ग्रॅम सोनं मिळणार, दिवाळीला सरकार कोणतं मोठं गिफ्ट देणार, कोणत्या 20 वस्तू स्वस्त होणार, सोन्याचा भाववाढीचा जो वेग होता त्याला आता ब्रेक लागला. तुम्हाला आठवत असेल 2025 जेव्हा सुरू झालं होतं तेव्हा जानेवारीच्या दरम्यान सोनं 70 ते 78 हजार रुपयाच्या घरात होतं, पण त्यानंतर सोन्यानं जो काय वेग धरला तो काय कमी होत नव्हता. म्हणून सरकारने पुन्हा एकदा सोन्याला ब्रेक लावण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्यांदाच दिवाळीला काय भाव असणार, दिवाळीला किती रुपयांना 10 ग्रॅम सोनं मिळणार याची माहिती जाहीर करून टाकली. आणि ही जशी माहिती प्रदर्शित झाली तसं लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण झालंय. तुम्हाला लग्नासाठी सोनं खरेदी करायचंय किंवा स्वतःसाठी सोनं बनवायचं, तुमची हौस असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, कारण की आता पैसे तयार ठेवा, कारण दिवाळीला सोन्याचा जो भाव आहे तो जीएसटी मुळे कमी होणार आहे. जीएसटी असा टॅक्स आहे ज्याला मराठीत वस्तू आणि सेवा कर म्हणतात. जीएसटी हा काही वस्तूंवर 18% तर काही वस्तूंवर 24% असतो. तर सोन्यासाठी हा जीएसटी तर मोठं भाववाढीचं कारण बनला होता. त्यामुळे सरकारनं सोन्याच्या संदर्भात दोन मोठे निर्णय घेतले. आता त्या निर्णयाची अंमलबजावणी कशी होणार, जाहीर झालेला भाव किती असणार, तुम्हाला दिवाळीला 10 ग्रॅम सोनं किती रुपयांना मिळणार याची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आजपर्यंत सोन्याची जी भाववाढ होती ती प्रचंड वेगानं सुरू होती. जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट गेला, पण भाव काही कमी होण्याचं नाव घेत नव्हता. 1000-2000 रुपयाचा मागं पुढे फरक व्हायचा, पण प्रचंड भाव कमी होत नव्हते. पण आता दिवाळीला जे गिफ्ट सरकार देत आहे ते फक्त सोनंच नाही तर आणखी 20 वस्तूंबाबत देत आहे. सोन्याच्या बाजारामध्ये आपण पाहिलं चालू वर्षात 25 मध्ये जो धुमाकूळ घातला गेलाय. वर्षाच्या सुरुवातीला सोनं जे होतं 76,000 प्रति 10 ग्रॅमचं होतं. त्यानंतर जे सोनं वाढत गेलं तर ते इतकं भयंकर वाढत गेलं ते 1 लाखाचा उंबरठा देखील त्यांनी कधी ओलांडला हे देखील लोकांना समजलं नाही. लोक वाट पाहत होते की आता कधी सोनं कमी होणार, पण त्यात एक मध्यंतरी 2 ते 3 महत्वाचे अंदाज आले होते. आता हे अंदाज देखील तुम्हाला ऐकून घेणं फार महत्वाचं आहे, कारण की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जो दिवाळीचा भाव मी सांगणार आहे तर त्या भावाचा या अंदाजाशी मोठा संबंध आहे. कारण की जीएसटी अधिक हे 2-3 गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतील, जेणेकरून तुम्हाला आता सोनं खरेदी करायचं की थांबायची याची माहिती समजणार आहे. आता काय पहिली महत्वाची गुड न्यूज सोन्याच्या बाबतीत काय आली की आता दिवाळीसाठी सगळ्यात मोठी बातमी समोर आली. 15 ऑगस्टला केलेली एक घोषणा होती की मुख्य प्रधानमंत्री म्हणाले होते की आम्ही जीएसटी जे आहे त्याचा रिफॉर्म करणार आहोत. जीएसटीचा आम्ही पुन्हा एकदा पुनर्विचार करून जीएसटी कशा कशावर कमी करायचा याविषयी त्यांनी घोषणा केली होती. त्यांनी समिती स्थापन केली, समितीने देखील अहवाल सादर केला आणि त्यामुळे भावाविषयी एक महत्वाची आयडिया आली. सरकारने जीएसटी कमी केलेला आहे. आता ही दिवाळीची सगळ्यात मोठी भेट असणार आहे. आता जीएसटी हा सध्या 18 ते 26% इतक्या वस्तूंवर असतो आणि तो जर कमी करा, विचार करा तुम्ही 26% जर एखाद्या गोष्टीचा भाव जर कमी झाला, उदाहरणार्थ एखादी वस्तू जर 100 रुपयाची आहे आणि तिच्यातले 26% जर कमी झाले तर तब्बल 26 रुपयाने ती वस्तू स्वस्त होते. म्हणजे ती वस्तू फक्त 74 रुपयाला मिळू शकते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की गोष्टी 76 टक्क्याने काही काही गोष्टी, 26 टक्क्याने काही काही गोष्टी या स्वस्त होणार आहे. मग सोन्याचं कशा पद्धतीनं गिफ्ट असणार आहे, सोनं किती रुपयाला होणार आहे, हा प्रश्न आता निर्माण होतोय. सोनं किती रुपयांनी कमी होणार आहे, दिवाळीला काय गुड न्यूज मिळणार, सरकारने काय निर्णय घेतला, आता सगळ्या प्रश्नांची उत्तर आता समोर येत आहे. आता पहा, भाव कमी जास्त का होत होते, सरकारने विचार केला, त्यांनी महत्त्वाच्या काही गोष्टी समजून घेतल्या आणि त्यावरून काही अंदाज बांधले. सगळ्यात मोठं कारण होतं, मागे बघितलं असेल की युद्धजन्य परिस्थिती होती. अमेरिकेसारख्या मोठ्या देशात आर्थिक स्थिरता आली होती. इराण इस्रायलमध्ये मोठं युद्ध होतं. रशिया युक्रेनमध्ये देखील प्रचंड प्रश्न अजून देखील त्या ठिकाणी काही तणावात आहे. त्यामुळे काय झालं, जे आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार आहे त्यांनी शेअर बाजारातून रक्कम काढली आणि सोन्यात गुंतवायला सुरुवात केली आणि पाहिलं त्यांनी की सोनं हे सगळ्यात सुरक्षित असतं. आणि जेव्हा तुम्ही पाहता की मागणी पुरवठ्यापेक्षा मागणी वाढते तेव्हा कुठल्याही गोष्टीचे भाव वाढतात आणि साहजिक स्वाभाविकपणे सोन्याचंही तसंच झालं. मागणी प्रचंड वाढली, पुरवठा तेवढाच होता आणि त्यामुळे या गुंतवणुकीला सेफ हेवन म्हटलं जातं. आणि अगदी वेगानं याच्यामध्ये गुंतवणूक झाली आणि अचानक मागणी वाढली, भाव गगनाला भेटले. दुसरं कारण म्हणजे जागतिक बँकाने मोठी खरेदी केली. अमेरिकेची सेंट्रल बँक असो, चीनची बँक असो किंवा भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, या सगळ्या मोठ्या बँकांनी सोनं खरेदीचा सपाटा लावला आहे. प्रत्येक देश आपल्या गंगाजळीत जास्तीत जास्त सोन्याचा साठा हवा, त्यामुळे मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं. त्यामुळे सोन्याचा तुटवडा बाजारात निर्माण होतो आणि यामुळेच पुरवठा वाढ कमी होतो आणि मागणी वाढते, भाव प्रचंड वाढतात. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की मग दिवाळीला सरकार असं कोणतं गिफ्ट देणार आहे, मग भाव कसे कमी होणार आहे, जीएसटी कशी कमी होणार आहे? आता ही सगळ्यात महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करतो. पण अमेरिकेचे एक मॉर्निंग स्टारचे विश्लेषक आहे जॉन मिल्स, त्यांनी एक अंदाज वर्तवला होता. ते असं म्हणाले की आता सोन्याच्या खाणीतून जे सोनं आहे त्याचं काम वेगानं सुरू झालं आहे. कंपन्या जास्त नफा मिळवण्यासाठी उत्पादन वाढवलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आता जी सप्लाय आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा जो पुरवठा आहे तो प्रचंड वाढणार आहे. आणि याशिवाय लोक जुनं तुटकं मुटकं जे दागिने आहे ते घेऊन येतात, विकतात आणि पुन्हा ते सोनं रिसायकल करून बाजारात येते आणि एकंदरीत पुरवठा देखील वाढणार आहे. आता सरकारने जीएसटी कमी करून तर भाव कमी होणारच आहे, पण आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधून पुरवठा प्रचंड वाढणार आहे आणि तो पुरवठा वाढला वरून जीएसटी कमी झाला तर इतका प्रचंड सोन्याचा भाव कमी होणार आहे की ज्याचा तुम्ही विचार केला नव्हता. आणि यातच भर पडली भारत सरकारच्या निर्णयाची की त्यांनी जीएसटी कमी करण्याचा, जीएसटीवर विचार करण्याचा जो आहे तो निर्णय घेतला आणि त्यामुळे आणखीनच सोनं स्वस्त होणार. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे की सोन्याचा दिवाळीला भाव काय असणार, तज्ज्ञ काय म्हणतात, सरकारच्या अहवालानुसार कोणते अंदाज वर्तवण्यात आले. तर पहिला अंदाज असा होता जो अतिशय त्या ठिकाणी भ्रामक असा आहे आपण म्हणू शकतो की जो गोल्डमॅन सॅक्स नावाच्या एका आंतरराष्ट्रीय संस्थेने वर्तवला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं 1,38,000 रुपयाच्या पुढे जाऊ शकतं 10 ग्रॅमसाठी. पण हा अतिशय म्हणजे आपण भ्रामक असा अंदाज म्हणू शकतो. दुसरा अंदाज जॉन मिल्सचा होता. त्यांचं म्हणणं असं होतं की सोनं 55 ते 56 हजार रुपयापर्यंत येऊ शकतात. तर हाही अंदाज थोडासा अवास्तव वाटतोय. पण तिसरा महत्त्वाचा अंदाज जो आहे, जो थोडासा प्रॅक्टिकल किंवा वास्तविक वाटतो, तो म्हणजे सोनं 77,000 ते 80,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतं, असा थोडासा सामान्य माणसाला दिलासा देणारा हा एक अंदाज याच्यामध्ये असू शकतो. आता तुम्ही काय करायचं, हे वेगवेगळे अंदाज आहेत. सरकार किती रुपयांनी GST कमी करणार, त्याचा सोन्याचा किती कमी होणार, कारण की प्रत्येक वस्तूंवर वेगवेगळ्या पद्धतीचे GST आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा सरसकट GST कमी होईल असं काय अजून सरकारकडून सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरात जर पुढील काही महिन्यात लग्न कार्य असेल, तुम्ही भाव घसरण्याची वाट पाहणं थोडंसं टाळलेलं गरजेचं आहे, कारण की GST कमी केल्यामुळे आताच्या तुलनेत भाव नक्की कमी असणार. त्यामुळे तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीनं थोडी थोडी खरेदी करू शकता. पण गुंतवणुकीसाठी ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे, तर त्यांनी कदाचित त्यांच्यासाठी दिवाळीपर्यंत वाट पाहणं हे कदाचित चांगलं ठरू शकतं. आता ज्यांना जुनं सोनं ज्यांच्याकडे आहे त्यांनी विकायचं का ठेवायचं, तर सगळं भरपूर जे सोन्याचे तज्ज्ञ आहेत ते देखील सांगतात की जुनं सोनं विकण्याची घाई करू नका. जोपर्यंत तुम्हाला पैशाची खूप जास्त गरज नाही तोपर्यंत भाव पडण्याच्या भीतीनं सोनं अजिबात विकू नका. सोनं ही दीर्घकाळाची गुंतवणूक आहे. शेवटी एकच सांगतो, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. सरकार GST कमी करणार आहे ही अधिकृत माहिती आहे, पण सोन्यावर किती रुपयांनी कमी होणार, किती टक्केची त्या ठिकाणी होणार याविषयी अजून स्पष्टपणे सांगितलं गेलेलं नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करा. तुम्ही तुमचे जे आर्थिक सल्लागार आहे किंवा जे सोने विक्रेते आहे त्यांचा अनुभव घ्या, त्यांची माहिती घेऊनच त्या ठिकाणी तुम्ही तुमचा निर्णय घ्या. हा व्हिडिओ एज्युकेशनल किंवा शैक्षणिक पद्धतीनं बनवलेला होता, त्यामुळे याला तुम्ही कुठलाही आर्थिक सल्ला असं समजू नका. तुमचे निर्णय तुम्ही स्वतःच घ्या. तुम्ही नेमकं काय करणार, खरेदी करणार की विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरात आज 24 कॅरेटचा भाव काय आहे हे देखील कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून तेही या गोंधळातून बाहेर पडतील. आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू